ओके. रणहलगी, रणात वाजणार वाद्य रणहलगी, जय भवानी हलगी ग्रुप या ठिकाणी उपस्थित झाला. हलगी आणि कुस्ती एक समीकरण आहे. हलगीनेच खऱ्या अर्थानं कुस्तीला जोश आणि जल्लोष निर्माण होत असतो.
30 किलो कृष्णा टिंगरे आळंदी लालपट्टी पहिला पुकार विरुद्ध शिवराज ठाकूर सोळू निळीपट्टी पहिला पुकार. श्रेयस पारधी घोटवडी लालपट्टी विरुद्ध रुद्र गावडे धारोरी निळीपट्टी. युवराज मेंगडे कुरुळी लालपट्टी विरुद्ध रुद्र आवटे शेलगाव निळीपट्टी. शिवराज साठे आळंदी लालपट्टी विरुद्ध अभिमन्यू लोखंडे मरकळ निळीपट्टी. अनुज बवले वळगाव घेनंद लालपट्टी विरुद्ध विराज मोहिते गोनवडी निळीपट्टी. युवराज साठे आळंदी लालपट्टी विरुद्ध शौर्य लोखंडे मरकळ निळीपट्टी. सार्थक बांगटकडे लालपट्टी विरुद्ध सिराज मोरे कुरुळी निळीपट्टी. सार्थक मुंगसे केळगाव लालपट्टी विरुद्ध अर्णव तौर केळगाव निळीपट्टी. दोन दोन कुस्त्या लागतील. पैलवान पट्ट्या बांधून तयार राहायचंय आणि कुस्ती संपल्यानंतर आपली पट्टी आखाड्याजवळ सोडून जायचंय. नोंद घ्या.
35 किलो तयारी लागा. ज्ञानेश्वर पवार आळंदी लालपट्टी विरुद्ध पृथ्वीराज पाचपुते मरकळ निळपट्टी. सुशांत गोडसे मरकळ लालपट्टी विरुद्ध सार्थक चव्हाण मरकळ निळपट्टी. शिवराज मोरे कुरुळी लालपट्टी विरुद्ध विराट डोंगरे कुरुळी निळपट्टी. चिराई मेदनकर कुरुळी लालपट्टी विरुद्ध सिराज येळवंडे आळंदी निळपट्टी. कृष्णा टिंगरे आला का? कृष्णा लाल पट्टी बांधून तयार राहायचंय. शिवराज ठाकूर निळी पट्टी बांधून जरा. थोड्याच वेळामध्ये भव्य दिव्य अशा खेड केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतोय. युवराज मेंगडे आला का कुरुळी? युवराज मेंगडे हातवर कर. रुद्र आवटे, रुद्र आवटे आला का? रुद्र आवटे हातवर कर. निळी पट्टी आलेला आहे युवराज मेंगडे.
हे पहा, या स्पर्धेचे संयोजक बाळासाहेब चौधरी अध्यक्ष, पैलवान आदर्श गुंड सचिव, अक्षय जगनाळे पैलवान उपाध्यक्ष, अक्षय करपे कार्याध्यक्ष, अक्षय गावडे सहसचिव, अजित गाडे खजिनदार, त्याचबरोबर विशाल दोरे उपाध्यक्ष आणि मार्गदर्शक दिनेश गुंड सर आणि उमेश वळवे या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज या सर्व पदाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून कुस्तीला चालना, कुस्तीला प्रेरणा आणि कुस्तीला प्रोत्साहन खऱ्या अर्थानं मिळालेलं आहे. खेड केसरी कुस्ती स्पर्धा एक भव्य आणि दिव्य असं संयोजन, भव्य आणि दिव्य असं नियोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. 2च मिनिटामध्ये आखाड्याचं उद्घाटन होईल आणि पाहुणे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. हलगे बाजारांना विनंती आहे, आपण गेटवरती पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी जायचंय. मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी 5 मिनिटामध्ये आगमन होत आहे आणि मान्यवर पाहुणे आल्यानंतर आखाड्याचं पूजन होईल. 30 किलो वजन गट आत्ताच अंगेश्वर धायगुडे सरांनी 30 किलो वजन गटात या सर्व पैलवानला पुकार केलेला आहे, त्यांच्या पट्ट्या सांगितलेल्या आहेत. दोन दोन कुस्त्या एका वेळी चालणार आहेत. सर्व पैलवानांनी नोंद घ्या.
या कुस्ती स्पर्धेसाठी खेड केसरी किताबाचे मानकरी दीपक भाऊ डोंगरे यांचे छोटे बंधू सचिन भाऊ डोंगरे उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर कृष्णा मुंगसे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. संजय बोत्रे उपस्थित आहेत, संजय भाऊ बोत्रे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. रमेश थोरात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत कराडवरून.